विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज 25% पुढारी 100% उधारी.
अय, अरे उठ ना. अय, अरे उठ ना, पाणी ठेव ना. दिवस किती वर आलाय कळत का तुला? अय, अरे उठ, पाणी ठेव, मला जायचंय कामाला.
झोपू द्या, मी नाही उठणार एवढं लवकर. तुम्ही ठेवा तुमच्या हातात पाणी.
अरे एवढ्या लवकर झालं का? दिवस किती वरती आला तुला कळतं का?
नाही, झोपायचं अजून मला झोप नाही झाली बरं.
हा?
तुम्ही का बसा ना, सकाळ सकाळ डोक्यात खोबरं करू नका.
अरे काय बरं डोक्याचं खोबरं केलंय? दिवस एवढा वर आलाय तरी तू इथे ऊन पडस तर झोपातील मला म्हणती माझ्या डोक्याचं नका खोबरं करू.
तुम्ही बडबड करू नका इथं, माझी झोप खराब होईल. जा तिकडे बाहेर झोपू द्या मला.
अरे पाणी ठेव, मला जायचंय कामाला.
तुमच्या हातात
साड्या ताप झाला म्हणजे कुंभकर्ण माझ्या नशिबाला आला असता तरी बरं झालं असतं, पण तू तू येऊन माझ्या डोक्याला शीन झाला.
जा मग जा, त्या कुंभकर्णाला जा, पाहून पुढं पाहायचं तुम्ही जा.
अरे उठ ना. अरे उठ बाबा, पाणी ठेव.
कुंभकर्ण, मी कुंभकर्ण दिसते तुम्हाला? कुंभकर्ण दिसते तुम्हाला? सकाळी सकाळी पीट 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 त्या कोंबडी अंड्यावर बसल्याने चालू असते त्यांची. पाणी ठेव, पाणी ठेव, झोपून द्या ना. आता शिकता 9 वाजले.
9 वाजले, अरे दिवस कधी जायचं कामाला?
जा मग तुम्ही, तुम्हाला जायचं मला नाही जायचं.
अरे उठ ना.
हा बाबा बाय, झोपून द्या.
ती पोरगी उठली वा.
उठू द्या पोरला. काय पोरगी संध्याकाळी 7 वाजले झोपलेली.
अरे उठ आणि ठेव.
ती मिसरी तिकडे तोंड करा, कच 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 आवाज येतो मला. कसं तिकडे जाऊन भासा बरं ते थोबडं तुमचं लावत बसता ती मिसरी.
अरे उशीर किती झालाय?
म्हणजे झाला तर मी नाही उठणार.
मला जायचं, जरा आवर, जरा उठ लवकर.
तुम्हाला जायचंय ना, तुम्ही आवरा आणि तुम्ही जा.
कोण जायचं? उठ म्हणतो जरा. अरे उठ ना, ऐकणारच नाही तू, लय दलिंदर भेटलंय मला.
झोपून झोपून केले का? ऐ उठ, जाय तुझ्या नाना काय कुणाला पाय बाहेर जाऊन उठ. तुडे तुडे मला मारला आता झोपू द्यायची नाही सुखाने. हा, आय ग. आ, आ.
मग आंघोळ झाली ना, तुला बी पाणी ठेवलं आपली मग आंघोळ होती. झाली का तुझी झोप?
तुम्ही झोपून दिला का? उठ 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 लावलं.
अरे किती दिवस वर आलाय, झोपू दिलं का? कवर झोपती मग.
दिवसभर रोजच दिवसभर येतो. कोलगेट कुठे आहे?
आता कोलगेट देऊ का आणून तुला सापडून? आणि तुझ्या दात घासू का? हा
आता माझ्या आधी कोण उठलं होतं? तुम्हीच ना? मग तुम्हालाच माहिती कोलगेट कुठे आहे.
चांगली मी झक मारली लवकर उठून.
कोलगेट द्या, नका बडबड करू.
कोलगेट मला सापडले, मिसरी दात घासू तुझ्या मिसरीनी. हा
नको बाया, एवढे उपकार कुठं फेडायचे मी तुमचे?
तिकडं पक, मग पान तापतोय.
मला नाही सापडत, मला कोलगेट द्या आणून, मला नाही सापडून राहिले.
कोलगेट तू तुपली आण नाही इथं मिसरी मिसरी घास.
अहो द्या आण. अहो तुम्ही आणून द्या, मला सापडत नाही कोलगेट.
तुला सांगितलंय बरं का, तुझा तिकडं पक.
तुम्ही आणून द्या का नाही आणून? कोलगेट आणून द्या पहिले मला.
अरे तू कोलगेट तूच पक ना, हे मिसरीने घासतोय मी, मला सापडा नाही कोलगेट.
नाही मी मला मिस्त्री दात नाही घासायचे, मला कोलगेट दात घासायचे. मी तुमच्यासारख्या मिसऱ्या बिसऱ्या काही लावत नसते. द्या आणून मला पटकन.
तू तुपली पक.
तुम्ही आणून देणार मला कोलगेट.
अरे लय आणील बरं का, मी तुला सकाळ सकाळ सांगतोय.
तुम्ही कोलगेट आणून देता का आता मला?
तू जा, तू तुपली पक.
मी नाही जाणार.
मला एक तर जायचं का काम आहे माझ्या माग, पाणी ठेवलं साहेब उठलं तुला सकाळपासून उठवतोय ना अजून उठत.
तापलं का पाणी?
पाणी तापत आलंय आता.
हा मग दे कोलगेट आणून पटकन.
तू तुपले पक.
अरे यार काय करा पोरी, सांग नानाला कोलगेट आणून द्यायचं.
ते नानाला काय सांगायला लाग, तिला काय सांगायला लागली लेकराला? तू बघ ना,
मला कोलगेट सापडाय ना, तुम्ही माझ्या आधी उठले होते, तुम्हालाच माहिती कोलगेट कुठे.
तू असं तोंड आणील मग. सकाळ सकाळ किरकिर नको घालू, तू तुपलं पक कोलगेट. तू दाता घासू का मी?
दात नका घासू, फक्त कोलगेट द्या मला. हात आहे, मी माझ्या हातात दात घासते. फक्त मला कोलगेट आणून द्या.
अरे तू काय पाय मोडले काय? बघ ना आतमध्ये जा ना.
आणि मग पाय मोडले.
सकाळ सकाळ किरकिर घालते का माझ्या संग?
तुम्ही किरकिर घालून मासोत, मी नाही घालून. एक कोलगेट द्या म्हटलं, तुमच्या किती शाणीवर आलं.
तुला आणूनच द्यावं लागेल का?
हा
त्याशिवाय तुला दाबट नाही घासल्या जाणार आहे ना.
डाब नाही, मी दात घासते.
देवा काय रे, तू माझ्या पदरात पाडलंय हे दप्तार, इथं भेटलंय वर नको भेटू देऊ.
तुम्ही नका भेटू. मी ना वट सावित्रीला वडाच्या झाडाला मारणार आहे फेऱ्या.
काय नको मारू माझ्यासाठी फेऱ्या. हा तुला देतो आता कोलगेट आणून.
कोलगेट हा ना, जा. पाणी तापलं का? अहो.
पाणी तापलं का?
बाबा, नानीने पाणी नेलं.
नाणीन पाणी नेलं. काय करू बा या ताराला? मला कोलगेट आणायला सांगितलं आणि इथून पाणी घेऊन गेली. अय काय आहे? पाणी नेलं बाई बाहेर. अय, अरे पाण्याचं काय केलं? मला कोलगेट आणायला सांगितलं, तू आतमध्ये काय करती?
अहो, मी आंघोळ करून आले. थांबा जरा.
अरे मला कोलगेट आणायला, तू आतमध्ये आंघोळ करते होय? हा, तू बाहेर येतोय असा बघतो मी इथून घे बाहेर. हा, आज तू बाहेर येतोय, शंभर शंभरच काढितो.
तुम्ही कोलगेट लवकर नाही आणलं, मग म्हणलं आंघोळ करून घ्या. आता गरम गरम पाणी टाक.
मला मी पाणी तापलं, तू आतमध्ये झक मारती होय. मला जायचंय ना
पाणी मी एवढं थंड ताप आले चिकटवाणी.
बाहेर व्हायचं, मला जायचं लवकर.
शंभो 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 शंभो.
झक मारे अशीच हे कर.
एक घंटाभर बाहेर येत नसते मी.
एक नाही दिवसभर बस आता तू. मी जातो आता बिगर आंघोळीचा आणि पाण्याचा.
ऐका ना, कुठे चालले तुम्ही?
काय करायचं आता?
माझी साडी आणून द्या ना तेवढी.
तिकडे घेतोय साडी कोणाला सांग.
नाना हो झालं की नाही? चला लवकर.
राम राम.
राम राम.
आवरीतो आवरीतो, 5-10 मिनिटातच आंघोळ होईल माई. आता पाणी ठेवलं तापायला.
आयला अजून आंघोळ नाही का माणसाची?
नाही ना, आंघोळ नाही झाली अजून, होईन होईन आता लगेच आवरीतो.
माझ्या बायकोने 5 वाजता उठून डबा पण बनवला राव.
अहो तुमच्या बायकोचं कुठं काढायचं वहिनी साहेबाचं? आता आमचं कसं आहे, लय अवघड दुखणं आहे, अवघड ठिकाणी दुखणं नाही सांगताय ना तुम्हाला.
बरं बरं बरं, चला आता आवरा लवकर, निघू लगेच.
लगेच आवरीतो, आंघोळ करतो लगेच 5 मिनिटात.
माणूस आहे बाई, साडी आणून दे म्हणलं तर दिलीच नाही बाई आणून. शिळी साडी घालावं लागली.
झाली तू आंघोळ?
हा, माझी आंघोळ झाली. तुम्ही जाणार होते ना बिना आंघोळीचेच?
कुठं मी आंघोळीचं जाऊ काय आता कामाला? हा मग अंडरपॅन्ट कुठं आहे?
आता तुमच्या अंडरपॅन्ट मला माहिती आहे बाई, तुम्हाला तुमच्या अंडरपॅन्ट बी सांभाळता येत नाही काय?
आंघोळ पिंगुळ झाली करून, पाणी आयता घेतलं आणि आता तेवढं द्यायचं तर ते पण जीवावर येतोय. दिला सापडून.
अ गा बसा, तुमच्या अंडरपॅन्ट बिंडरपॅन्ट सापडायला मी रिकाम नाहीये.
माझं घर सांभाळता नाही आलं तुला तर मग अंडरपॅन्ट काय सांभाळणार आहे तू? आणि तू लागली सांगायला.
अ तुम्ही तुमच्या अंडरपॅन्टीचं लय भूषण नका सांगू मला. तुमच्या त्या अंडरपॅन्टाची पहिली भवानी आहे ना माझ्या बापानेच केलेली.
तसा मी काय बिगर अंडरपॅन्टीच भेटत होतो काय?
अहो आठवा आठवा, अंडरपॅन्ट सुद्धा माझा बाप घेतात तुम्हाला.
हा बापाचं नको सांगू, काय नाही दिलं मला.
अजून बी त्याचं
हे तू हे एवढं मोठं एवढंच वाटोळं झालंय सगळं.
नशीब समजा, तुमचं नशीब, मी तुमच्या नशिबात पडले.
नशीब मला नको सांगतोय नशिबावाले.
या माणसाचं रोजच आहे,
निघ.
मी कुठे निघू आता?
आज पण उशीर केलाय.
अरे करू दे ना मला आंघोळ आता.
याची रोजची कटकट आहे, रोजचे भांडण आहे.
आता मी काय म्हणते,
झाली तुझी झाली ना आंघोळ बॅलिस्टरची?
आता आहे ना त्याच्यात नाहीये पाणी.
आपलं आपण निघावं.
ते मी बघतो, बघ तुझं बघ आता.
रोजचं म्हण त्याला कोण कडं.
चला तुमच्या हातात चहा करा मस्त एक कप
मी आजचा मागचा माझा आजचा रोज बुडाला तर माझी
आता चांगली तोंड आली,
करा. तुम्ही लय चांगला चहा
बायको मला घरात घ्यायची नाही. आपण निघावा
आंघोळ केली
करता.
कामाला, चला.
हे करा.
अरे माझा मित्र बाहेर बसला, जरा थोडीफार मग इज्जत ठेव.
तरीच म्हणलं रोज पारुशे जात्यात, आज बरं आंघोळ करायचा सुडबुडा सुरू झालाय.
म्हणजे मी रोज पारुशा जातो बाई.
नाही तर मग काय
हा, अरे आंघोळीच केल्याशिवाय मी उंबरा नाही उभा बाहेर आणि तुम्हाला सांगितलं रोज पारुशी जाते.
माहिती मला.
अरे नको चव घालू, तेव्हा ऐकतोय सगळं.
ऐकून द्या, ऐकून द्या, ऐकलं पाहिजे त्यांनी.
मग चार माणसात माहिती चव घालते का?
मी कुठे चार चार माणसं जवळ आले, पण जे खरं ते म्हणते. अंडर पॅन्टी सुद्धा माझा बापच घेतो तुम्हाला.
अरे तुझ्या बापाने काय काय घेतलं ते मला माहिती आहे. आणि लय दानसूर आणि तू त्याची पोरगी मला सांगायची.
माझ्या बापाला काही बोलायचं नाही पैसे
काय बाबायचं नाही, तू काय म्हणते म्हणजे माझ्या बापाने अंडरपॅन्ट घेतली, हे घेतली, ते घेतली.
मग घेतलीच ना, घेतलीच ना. खोटं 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 बोल राहिले.
हा घेतलीच ना.
खरं बोलल्यावर काय?
नाही नाही, त्याच्याच घालतो मी तुझ्या बापाच्याच.
माझ्या बापाची नाही, माझा बाप पैसे देऊन आणतो. हा
काय अंडरपॅन्ट आणतोय मला, तू लागली मला सांगायला साजुगाचं जाऊन.
जा, आंघोळ करा.
नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो, आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी अगदी नवी कोरी आणि आपल्या सगळ्यांना खळखळून हसवणारी अशी एक वेब सिरीज घेऊन येत आहोत, विलास पंडित मेहेकरीकर, 25% पुढारी आणि 100% उधारी. त्यासाठी आजच
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
घंटा दाबायला विसरू नका.
आणि हो, शेअर करायला विसरू नका आणि पाहत राहा फक्त
आणि YouTube चॅनलवर विलास पंडित मेहेकरीकर, 25% पुढारी आणि 100% उधारी.
धन्यवाद.